Disha Salian केसमध्ये आदित्य ठाकरे निर्दोष आहेत का? तर हो, ते निर्दोषच आहेत. Mumbai police, C I D, S I T यांनी यापूर्वी चौकशी केली आहे आणि त्या चौकशीमध्ये त्यांचं मोबाईल टॉवरचं जे लोकेशन आहे ते लोकेशन या परिसरामधलंच नाही आहे ज्या परिसरामध्ये दिशा सालियन यांची आत्महत्या किंवा हत्या झाली होती. आठ जून दोन हजार वीस या दिवशी आदित्य ठाकरे त्यांच्या आजोबांना भेटायला दिवसभर दवाखान्यामध्ये होते, परंतु तरी nitesh rane, narayan rane यांनी मनगडत अशी एक स्टोरी बनवली आहे. दिनू मोरिया, सूरज पंचोली जे आदित्य ठाकरेंचे मित्र आहेत त्यांचं नावही याच्यामध्ये बळच गुंतवलं आहे आणि या दोघांचंही लोकेशन दिशा सालियन यांच्या घराच्या परिसरातलं नाही आहे आठ जून दोन हजार वीसचं. त्यामुळे या प्रकरणामध्ये फक्त एक बदनामीचा कट शिजवला आहे राणे कुटुंबांनी. पडद्यामागून devendra fadnavis ही राणेंना खतपाणी घालत आहेत. तपास यंत्रणाला पण मी विनंती करतो की या तिघांचंही लोकेशन प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुम्ही जाहीर करा.